गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्तगुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. श्री गणेश मूर्ती. पूजेमध्ये श्री गणेश ही प्रमुख देवता आहे. श्री गणेशाला सुखकर्ता, दुःखहर्ता व विघ्नहर्ता म्हणून संबोधले जाते. श्री गणेशाची मूर्ती बहुतेक सर्वांच्या देवघरात असते. भाद्रपदात आपण गणेशोत्सव करतो त्यावेळी गणपतीची मूर्ती दहा दिवसांसाठीच बसवलेली असते. पूजेमध्ये श्री गणेशाची एकच मूर्ती असावी. ही मूर्ती नेहमी पद्मासन घातलेली असावी. एका उजव्या हातात परशु तर दुसरा हात वर देणारा, एका डाव्या हातात पाशांकुश तर दुसऱ्या हातात मोदक असावा. मूर्ती डाव्या सोंडेची असावी. मस्तकावर टोप असावा. त्याच्या गळ्यात जानवे घालावे. दृष्टी नासिकाग्राकडे असावी. गणपतीची मूर्ती प्रसन्न चेहऱ्याची असावी. मूर्तीमध्ये कोणताही ओंगळपणा नसावा. गणपती ही मंगलमूर्ती आहे. तिचे रूप खाणारी मूर्ती असे दाखवले जाते, ते योग्य नाही. गणपतीचे रूप दर्शनीय हवे. उभी मूर्तीही नसावी. घरात देवाला सतत उभे ठेवू नये. मणी, मोती, साबुदाणा, शेंगदाणे, रुद्राक्ष यापासून बनवलेली गणपतीची मूर्ती घरात ठेवू नये. नर्तन करणारी किंवा खाली पाय सोडलेली मूर्तीही नसावी. पशुपक्ष्यांवर बसलेली गणपतीची मूर्तीही असू नये. या मूर्तीच्या हातात आयुधे कमी असावीत, म्हणजे ती विघ्नहर्ता मूर्ती असते. मूर्ती फक्त आसनावर बसलेली असावी. घरात नित्यपूजेची जरी चांदीची मूर्ती असली तरी गणेशोत्सवातील मूर्ती ही पार्थिव गणेशाची असावी व नंतर तिचे विसर्जन करावे. देवघरात नर्मदेतील गणपती असेल तर इतर कोणतीही गणपतीची मूर्ती ठेवण्याची आवश्यकता नाही. नर्मदेतील गणपती हे तांबडे स्वच्छ दगड असतात, त्यांना आकार नसतो, तरीही त्यांना गणपती म्हणण्याची पद्धत आहे. एकाक्ष नारळ हा सुद्धा स्वयंभू गणपती आहे. त्याला शेंदूर लावून रिकाम्या तांब्यावर ठेवून त्याची रोज गणपती म्हणून पूजा करावी. कुटुंब विभक्त झाल्यावर प्रत्येकाच्या घरी मूर्ती स्वतंत्र असावी. एकाच घरात वेगवेगळ्या खोल्यात मुले राहत असतील तर सर्वांची एकच मूर्ती चालू शकेल. मूर्तिकार मूर्ती बनवताना आखीव रेखीव व सुंदर बनवतो, पण त्यात चैतन्य निर्माण करू शकत नाही. मूर्तीमध्ये चैतन्य आपल्या शुद्ध संस्काराने निर्माण होते व ती मूर्ती प्रभावी होऊ शकते. मूर्ती स्थापन केल्यानंतर आपण आपले आचरण किती शुद्ध ठेवतो, तसेच किती एकाग्र मनाने देवाची सेवा करतो यालाही महत्त्व आहे. मूर्ती स्थापन करून सेवा करणे जमत नसेल तर मूर्ती स्थापन करू नये. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.